नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत मिक्स पण एक छानशी भाजी. गॅसवरती कढई ठेवायची, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, कारण पूर्ण भाजी आपण मीडियम फ्लेमवरतीच करणार आहोत. पाणी जराही वापरणार नाही आहे भाजीला. तर एक छोटा चमचा मोहरी घालायची, छोटा चमचा जिरं घालायचं, 4-5 कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घालायची, एक मोठा कांदा बारीक कट करून घालायचा. कांदा मिनिटभर फ्राय करायचा. बारीक कट केलेल्या 4 हिरव्या मिरच्या घालायच्या. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मिरची घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. जसे जसे जिन्नस घालू तसे तसे मिक्स करत फ्राय करत जायचं आहे. किसलेला आलं लसूण अर्धा चमचा घेतलाय मी. शक्यतो अशा भाज्यांना किसलेला लसूण घालायचं, कढईला लागत नाही. एक गाजर बारीक कट करून घेतले. गाजर थोडंसं फ्राय करायचं, ढोबळी मिरची घालायची. एक ढोबळी मिरची बारीक कट करून घेतली आहे. थोडंसं फ्राय करायचं आणि याच्यामध्ये गरम मसाले घालून घ्यायचे, जे आपल्याकडे असतील अवेलेबल ते. तर एक छोटा चमचा मसाल्यातला गरम मसाला, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, बस इतकेच मसाले वापरलेत मी. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये बीट घालणार आहोत. एक बीट घेतले बारीक कट करून. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बारीक कट केलेली मेथी, ही बारीक कट केलेली मेथी आहे. अगदी कोवळे देठ सुद्धा घेतलेले आहेत मी याच्यामध्ये. तर छोट्या 2 वाट्या कट केलेली मेथी आहे ही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी जरा सुद्धा वापरणार नाही आहोत आपण. शेंगदाण्याची भरड घालायची, मीठ घालायचं चवीनुसार. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिटं वाफ द्यायची. 10 ते 12 मिनिटांमध्ये भाजी तयार होते. आता झाकण ठेवल्यानंतर पुढचे 5 मिनिटं आपण वाफ देणार आहोत. तर 2-2 मिनिटांनी उघडून बघायचं भाजी खालून लागली आहे का. लागत नाहीच, पण तरी सुद्धा आपली कधीतरी गॅसची फ्लेम कमी जास्त होऊ शकते, भाजी लागू शकते. 2 मिनिटांनी परत बघा. आतापर्यंत जवळजवळ 4 मिनिटं वाफ दिली आहे आणि खूप छान अशी आपली भाजी तयार झाली आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत, प्रवासाला जाताना खूप छान अप्रतिम चवीची अशी भाजी तयार होते. आणि भाजी आपली शिजली आहे. आता परत आपण झाकण ठेवणार आहोत तिला. गॅस बंद करायचा. 2 मिनिटं अशीच झाकून ठेवायची. वाफेवर बिन पाणी घालता छान अशी भाजी तयार होते. रेसिपी आवडली तर करून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा.